नाशिक जिल्हा परिषदेमध्ये दिव्यांग प्रमाणपत्रांचा घोटाळा झाल्याचं बोललं जातं. एकूण 69 कर्मचाऱ्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्र फेरपडताळणीसाठी आता आदेश देण्यात आलेले आहेत. जिल्हा परिषद प्रशासनाचे या संदर्भात आदेश देण्यात आलेले आहेत. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेलेच आहेत. किरण, नाशिक जिल्हा परिषदेमध्ये दिव्यांग प्रमाणपत्राचा घोटाळा झाल्याचं बोललं जातंय, काय अधिकची माहिती?
खरं तर पूजा खेडकर प्रकरणानंतर जे अपंग सर्टिफिकेट आहे त्या अनेक सर्टिफिकेटांची फेरपडताळणी हे प्रशासनाकडनं केलं जातोय. खरं तर नाशिक जिल्हा परिषदमध्ये सुद्धा अनेक कर्मचाऱ्यांनी हे जे आहे प्रमाणपत्र घेऊन नोकरी मिळवलेलं होतं. अनेक वेगवेगळ्या विभागामध्ये हे कर्मचारी काम करतायत आणि या सगळ्या कर्मचाऱ्यांची प्रमाणपत्र जे अपंग असून आहे आणि सांगून अशा पद्धतीचं जे प्रमाणपत्र घेण्यात आलेलं आहे अशा लोकांची चौकशी केली जात आहे आणि या सगळ्या चौकशीमध्ये 69 कर्मचाऱ्यांचे जे प्रमाणपत्र आहे त्या प्रमाणपत्रावरती संशय निर्माण झालेला आहे. त्यामुळे या सगळ्या 69 कर्मचाऱ्यांची फेरपडताळणी प्रमाणपत्राची केली जाणार आहे आणि जे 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 आहे ते दोषी या सगळ्या प्रकरणामध्ये आढळतील त्यांच्यावरती कारवाई करण्याचा जे आहे ते इशारा सुद्धा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.